मला येणाऱ्या पाच वर्षात काय करायचं, पुढील पाच वर्षामध्ये माझे ड्रीम प्रोजेक्ट जे आहे, गेले दोन हजार पाच सालापासून मी ज्या प्रकल्पाला सुरुवात केली आहे तो प्रकल्प म्हणजे पुणे, नगर, नाशिक या तिन्ही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं सर्वसामान्यांचं जीवनमान बदलून टाकणारं हा जो प्रकल्प आहे तो पुणे नाशिक रेल्वेचा जो प्रकल्प आहे. माझ्या इतका त्यासाठी कोणीही पाठी पाठपुरावा केलेला नाही. तेरा वर्ष सतत लोकसभेमध्ये माझी कमीत कमी दहा भाषणं झाली असतील. लोकसभेमध्ये आहे, लोकसभेच्या बाहेर रेल्वे मंत्रालय वगैरे वगैरे सगळं करून हा प्रकल्प तेरा वर्षानंतर डी पी आरच्या स्टेटमध्ये आणून ठेवला. डी पी आर तयार झाला, मंजुरीच्या मार्गावर आला, दुर्दैवानं पराभव झाला. पराभव झाल्यानंतर आजपर्यंत त्या प्रकल्पाची एकही इंच फाईल ह्या जागेवरून त्या जागेवर हललेली नाही.
बरं.
फक्त मीडियामध्ये हलली, यांच्या भाषणामध्ये हलली की मी हे केलं, मी ते केलं, हे केलं, ते केलं.
हं, हं, हं.
ज्या ज्या स्टेप्स मी केल्यात, मी लोकांसमोर मांडल्या, त्या पाहता यांनी एकही काय केलं, हा प्रकल्प मला पूर्ण करायचा. याच्यासाठी मला आजची किंमत ह्या प्रकल्पाची चोवीस हजार कोटी रुपये आहे. चोवीस हजार कोटी रुपयाचा प्रकल्प जर तुम्हाला करायचा झाला तर पुढच्या वर्षी किमान चार पाच हजार कोटी रुपये, पाच सहा हजार कोटी रुपये तरी पाहिजे. ते करायला तू सरकारमधला हक्काचा खासदार असेल तर मला ते पूर्ण करावं लागेल.